रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही आलेलो आहोत पंढरपूरला कार्तिकी वारीसाठी. तर आम्ही चौघीजणी आलेलो होतो, एस टीनेच आलेलो होतो. डायरेक्ट इथून मांजरसुंब्यातून बसल्यानंतर आहे ना डायरेक्ट पंढरपूर गाडी चंद्रभागेवरच थांबते. चंद्रभागेच्या थोडंसं पोलाच्या तिथं आहे ना, पोलाच्या थोडंसं पुढे गेले की तिथे थांबते. तिथून उशीर झालेला होता, आता आंघोळ नाहीत करणार चंद्रभागेवर. तर इथं फक्त हातपाय तोंड धुवून दर्शनाला जाणार आहोत पुंडलिकाच्या. तर बघा, ज्याचा नंबर नाही याला दिंडीला ह्याला, तर इथं आहे ना असंच चंद्रभागेच्या इथं मंडप हे देऊन इथं कीर्तन हे चालू आहे त्यांचं. ज्यांना हे आहे ना मठ हे आहे ते मठात सगळे थांबलेले आहेत. आपण गुरुवर्य बंकट स्वामीच्या मठात थांबणार आहोत. नेकनूरलाही त्यांचा मठ आहे, पंढरपूरलाही आहे आणि आळंदीला पण आहे. आणि इथं हातपाय तोंड धुवून चहा घेतला आणि इथं पुंडलिकाच्या दर्शनासाठी आलो होतो. आणि मंदिरात पूर्ण सगळीकडं पाणी आहे बघा. पाणी म्हणजे गुडघ्याच्या वर आहे. भीती वाटत होती शेवाळ हे असेल म्हणून, पण अजिबात नाही. माणसांचं चालून चालून सर्ग असं हे. आणि मंदिरात गेल्यानंतर मोबाईल हे करायला आपल्याला बंद आहे, बंधनकारक आहे सगळं मोबाईलचं. तरी पण इथं ज्या एवढे जास्त काही हे नव्हतं, तरी पण थोडंसं हे केलं. पण नंतर आहे ना मोबाईल आपल्याला बाहेरच ठेवावा लागतो पंड पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्यानंतर. तर इथं सगळीकडं पाणीच आहे. पाण्यामुळं ना इथे जास्त चालायला पण जसं जपून जपूनच चालावं लागत होतं. तर इथलं दर्शन करून आम्ही बाहेर निघलेलो आहोत. आई वडिलाला घेऊन आलते का?
मग त्यांच्यामुळेच इथं आहेत का?
हा
पुंडलिक त्यांच्या आई वडिलामुळे इथं आहेत ना.
हा
इथं कशामुळे उभं राहिले ते?
हा वीट फेकली.
वीट फेकली आईसाठी बापासाठी इथं.
हम्म
तिथून तिकडं तिथं उठायला जवळ उभं राहिले. हा सकाळी सकाळी आता कसलंच पाणी गार नाही ना. हा हा लय आंघोळ सकाळी यावं लागलं. सकाळी तीनला चारला तर यायचे.
झोपायचंच नाही आपलं.
बरं का, हातपाय धुतले तरी जमतंय, पण सकाळी करू आम्ही.
आता धुतले की हातपाय, आता कसले धुवायचे अजून?
हा.
आपल्यासोबत पिशव्या हे आणल्या होत्या, त्या मठामध्ये ठेवल्या. कीर्तन उभा होते, कीर्तनाला नाही थांबलो तिथं बारीला लागलो, कारण सकाळी दर्शन होणार नाही. गर्दी खूप आहे, अशी भरपूर अशी गर्दी होणार आहे सकाळी, त्यामुळे आत्ताच बारीला उभा राहिलो. आणि आमच्यासोबत आहेत ना कोल्हापूरहून एक आजी होत्या, पंच्याऐंशी वर्ष त्यांचं वय होतं, तरी पण बघा काही म्हणजे त्या वर्षात रांगेत उभा राहून अगदी मस्त असं ना ह्याच्या मुलांना असेल ज्याचं लागत असेल तशा हे करत त्या दर्शनासाठी रांगेत उभा आहेत बघा.
चला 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 चला.
किती नशीबवान आहेत म्हणजे. आपण त्या वयात असताना ना आपल्याला तेवढं होणार नाही, पण दोन घंटे बारीला उभा राहून इतकं छान असं दर्शन झालं, चरण दर्शन आमचं. आणि दर्शन झाल्यानंतर मठामध्ये आलो, जेवण चालूच होते. चांगले साडे दहा पावणे अकरा वाजले होते आणि जेवण केलं मस्त असं. सकाळीच पाच वाजता उठून परत इथं चंद्रभागेवर आलो, आंघोळ ही केली, परत डबल पुंडलिकाचं दर्शन घेतलं. आणि इथं चंद्रभागेवरील अशी ज्योत अर्पण केली, महादेवाची पिंड करून तिथेही पूजा केली. आणि सगळ्याला एकच सांगणे, आपली पूजा झाल्यानंतर आहे ना ती पूजा विसर्जन करा पाण्यात. ते जे आपण वाळूची पिंड केलेली ती पाण्यातही कर विसर्जन करून हे करा, जेणेकरून दुसऱ्याचा पाय पडला जाणार नाही. हे खूप म्हणजे असं हे होतंय, लक्ष जात नाही. वर आपण हे करतो, खाली ही पूजा ही केलेली असते, सगळं हे केलेलं असतं, त्याच्यावरच आपला पाय हे पडतो. पण कसं आहे, नाही आपलं कुणी ऐकत सांगितलं तरी पण तरी पण आहे ना होता होईल तेवढं विसर्जन करायचं, हे करायचं, ही जी पूजा आपण केलेली ती. आणि इथं आमच्या जाऊबाईची आणि नंदबाईची पूजा चालू आहे. माझी पूजा करून झालेली, त्यांची पूजा चालू आहे. तर इथली पूजा झाल्यानंतर आहे ना आपण जाणार आहोत परत मठामध्ये स्वामींच्या. तर इथलं सगळं पूजा हे झालेली आपली करून आहे ना आता आपण मठामध्ये चालू जाणार आहोत. आणि मठामधून आहे ना आपल्याला डबल आहे ना गोपाळपुऱ्यावर जायचे, तिथं बाबांचं कीर्तन होईल. आणि कीर्तन झाल्यानंतर आहे ना तिथं काला होईल. आणि काला झाल्यानंतर आहे ना जो तो आपल्या आपल्या ह्याने म्हणजे परीने ज्याची जायची इच्छा आहे तो आळंदीला जाणार, ज्याची नाही तो नाही आपल्या घरी जाणार आहे. पण आम्ही दोन दिवसासाठी आलेलो, तिथून वारी ही आळंदीला जाते, आळंदीला जातात सगळे पायी वारी. तर आपण चाललेलो होतो आता मठामध्ये. मठात जाऊन आहे ना आता पालखी इथून आहे ना पालखी स्वामींची ही आता गोपाळपुऱ्यावर नेणार.
तिथंच कीर्तन करतात का?
आपण इथं गोपाळपुऱ्यावर पोहोचलेलो होता. तर इथं बाबांचं कीर्तन उभं राहिलेलं, इथं काही नसते, स्पीकर काही नाही, माईक नाही, काही सुद्धा नाही, कारण सगळ्या दिंड्या येतात, कुणाची कुणाला काही सुद्धा कळत नाही, कसलेही शब्द कानावर पडत नाहीत, काही नाही. ते आलेले हे आहे, त्याच्यामुळे ते चालू ठेवायचं असं काम आहे. तर बाबा सगळ्यापेक्षा बाबांचं कीर्तन एकदम ह्याला धरून झालेले, रीती नियमाला ह्याला धरून मस्त असं कीर्तन झालं बाबांचं. ऐकायला नाही आलं तरी पण सगळ्या सगळ्या दिंड्या हे इथंच होत्या. तर इथलं सगळं हे झाल्यानंतर बाबांनी निरोप म्हणजे ज्याला ज्याची इच्छा होती तो येणार आहे ते म्हणजे नाही म्हणा तर डबल इथं आम्ही पांडुरंगाच्या पालखीचं दर्शन करण्यासाठी आम्ही आलो. आणि हे इथं तुकाराम महाराजांच्या पाहुण्याचे बैल आणि त्यांचं हे चाललेली पालखी. तर इथं इथं बघा बैल किती छान आणि किती सुंदर असे बैल आहेत ते. बैल म्हणजे आता बैल नाही, पहिले बैल होते असं दुकानावर राहत होते, पण आता नाही आहे असं व्यवस्थित. तर इथं बैल आहेत बघा, बैलाचा ही रथ होता, घोड्याचाही होता. तर इथलं सगळं दर्शन गेलं, घरी आलोत. तर माझ्या अगोदरच तुळशीचं लग्न लावलेलं होतं, कारण शेवटचा दिवस होता तुळशी विवाहाचा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.